हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आज सर्वांनी ठरवलं की संध्याकाळी चार वाजता साई मंदिरात भेटायचे, कारण उद्या सर्वजण कोल्हापूर सोडून जाणार होते. मला तिला काहीतरी गिफ्ट द्यावं वाटलं, पण काय देऊ कळत नव्हतं. मी कॉलेजमधून हॉस्टेलवर आलो आणि पाकीट उघडून पाहिले तर फक्त तीस रुपये. यार, आता काय करू? प्रकाशकडे मागावेत का, की यातच काहीतरी चांगलं घ्यावे? त्या दहा रुपयाच्या तीन नोटा माझ्याकडे पाहून माझी खिल्ली उडवत होत्या. माझे रिकामे पाकीट तर तोंड उघडून दात दाखवीत होतं. काहीच कळत नव्हतं. काहीही करून चार वाजण्याच्या आत एखादं गिफ्ट द्यायचं होतं. टेबलावर असलेल्या घड्याळीत तीन वाजले होते. बाजूलाच लोकसत्ता पेपरवर जॉन अब्राहमचा फोटो पाहिला आणि शूटआउट ॲट वडाळा या सिनेमातला एक शेवटचा सीन आठवला. मन्या सुर्वेला मारण्यासाठी पोलीस पुस्तकातून बंदुकी लपवून कॉलेजमध्ये जातात. ताडकन उठलो आणि गेलो वरच्या रूममध्ये. समदकडे आणि सायकलची किल्ली मागितली. सुसाट फोटो स्टुडिओमध्ये गेलो आणि विचारलं, मोबाईलमध्ये एक फोटो आहे, प्रिंट करून मिळेल का? त्यांनी हो म्हणताच मी विचारले, किती होतील? वीस होतील बघ, देऊ का? असे ते काका म्हणाले. तेव्हा आपल्या कॅल्क्युलेशनप्रमाणे घडतंय पाहून हायसे वाटले. त्यांनी सांगितले, प्रिंट करून ठेवा, मी आलो. सायकल फिरवली आणि थेट स्टेशनरीमध्ये जाऊन पाच रुपयाचा फेविकॉल आणि पाच रुपयाचे कटर घेतला. अर्धा तास तिथेच गेला. फोटो घेऊन लगेच हॉस्टेलवर गेलो. माझ्याकडे असलेल्या डायरीचे मी पेजेस आयताकार कापून डायरीमध्ये स्पेस तयार केली. ते करत असताना माझ्या रूममध्ये नयन कसबी आला होता. मला डायरी फाडताना पाहून बोलला की सम्या काहून एवढी चांगली डायरी खराब करतोय? मी त्याला म्हटलं, just wait and watch boss. तो म्हटला, बरं वॉच तो. त्या स्पेसमध्ये मी जो फोटो प्रिंट करून आणला होता तो चिपकवला. मायला सम्या, हा कोणाचा फोटो वे? मी त्याला, भावा नंतर सांगतो, मला उशीर होतोय. मी असाच धावत गेलो. यावेळी सायकल नाही घेतली. ती आणि सगळेजण आधीच मंदिरात पोहोचले होते.
तिला गुलाबी ड्रेसमध्ये हसताना पाहिलं आणि माझं काळीजच विरघळलं. ती, प्रिया, अमोल, सुरेखा, सुदर्शन, कृष्णा, पियुषा, श्रावणी, मयुरी, शीतल, निलिमा आणि मी सर्वजण जमलो. मला अशी खबर मिळाली होती की सर्व मुली आम्हाला पार्टी देणार आहेत. दर्शन घेतले आणि मुख्य रस्त्याकडे जाऊ लागलो. मी सोडून सर्वांनी माने सरांना पाहिलं, कारण मी दुसरीकडेच पाहत होतो. आता कुठे ते सांगायला हवंय का? तिथून रिक्षा पकडली आणि सर्वजण हॉटेल स्माईलवर गेलो. जेवणासाठी ऑर्डर केली. मी मात्र विचार करत होतो, हिला फोट फोट गिफ्ट आत्ता द्यावी की नंतर? मग म्हटलं जेवण झाल्यावरच देऊ. जेवताना आमच्यामध्ये थोडं खोडकर भांडण झाले. जेवण झालं आणि जाताना तिला ती डायरी दिली. क्षणार्धात तिच्या डोळ्यातून अश्रूंना पापण्यासोबत खेळताना पाहिलं. तिला रडताना पाहून प्रियाने तिच्याकडून डायरी ओढून घेतली आणि तिने विचारले, हिच्या आईबाबांचा फोटो तुला कुठे सापडला? स्मित हास्य म्हणून मी म्हटले, फेसबुकवरून मिळाल्याचे स्पष्ट झाले. माहिती नाही, पहिल्यांदा तिचे अश्रू पाहून मला आनंद झाला होता. मला माहितीये तू उद्या इथून जाणार. हृदयात नाही, पण किमान तुझ्या आठवणीत मी नक्की राहणार. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सेम असतं. ते सगळ्यांनाच मिळेल असंही नसतं.